नागपुरातील सुप्रसिद्ध रोकडे ज्वेलर्समध्ये महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यात उखाणा स्पर्धा आणि इतरही स्पर्धा घेण्यात आल्या. तर रामायण एक महाकाव्य या थीमवर रोकडे ज्वेलर्सतर्फे शुक्रवारी वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यात 3 ते 10 वर्ष वयोगटातील स्पर्धक सहभागी होऊ शकतात.
पूरा सा है। यूथ शादी के बाद वाला जो फेज होता है क्या, तो मैं कुछ सरप्राइजेस आपके लिए अनाउंस और मैं रिक्वेस्ट कर रही हूँ आज स्पेशल तो आज तक हम बहुत सारे लोग ये कहते हैं कि लेडीज लोगों को जो है, बाप रे, इन्होंने खुद हाथ से बनाई है। प्लीज इनके लिए। ओह, very nice, thank you.
सगळ्यात आधी तर UCNच्या माध्यमातून मी मकर संक्रांतीची खूप खूप शुभकामनाएं देते. आणि जसं तुम्ही विचारला की बा वाण आणि हळदी कुंकुम, तर रोकडे ज्वेलर्समध्ये दरवर्षी आपण नवीन काहीतरी करतो. संक्रांतच्या निमित्त असो की कुठलाही सण असो, तर आपण सगळं साजरा करायचा प्रयत्न करतो आणि त्याचा प्रतिसाद आम्हाला खूप छान मिळते. जसं मी आत्ता जस्ट आलेली, हळदी कुंकुमचा प्रोग्राम इतकं सुंदर, सगळे जेवढे लेडीज आहे ते नटून थटून इतके छान दिसत आहे, तर खूप छान वाटते आम्हाला. प्रत्येक सण साजरा करावासा वाटते आम्हाला. तर मी हीच अपेक्षा करते की जेवढे नागपूरकरवासी आहे आणि vidharbhवासी आहे, तर ते सगळे ह्या प्रोग्रामला सहभागी घ्यावं आणि याचा पूर्ण प्रतिसाद आम्हाला मिळते आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
रोकडे ज्वेलर्समध्ये जो हा प्रोग्राम होतो दरवर्षी, तो इतका छान होतो की आम्हाला खूप छान वाटते एन्जॉयमेंट, इतकं छान एन्जॉयमेंट आणि ते मॅडम जी आहेत, शुभांगिनी मॅडम, त्या इतक्या छान करून घेतात आमच्याकडून. हाऊजीमध्ये चान्स गेम्स येतात, त्याच्यानंतर प्रायजेस पण आहेत, त्याच्यानंतर ऑल ओव्हर खूप सुंदर प्रोग्राम होतो.
आज रोकडे ज्वेलर्सकडनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि खूप मज्जा आलेली आहे. गेम्स वगैरे झाले आहे आणि आम्हाला खूप मज्जा आली आणि खूप आम्ही एन्जॉय केला आहे.